नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरमध्ये. मित्रांनो, कुर्बानी जवळ आलेली आहे, म्हणजेच ईद, बकरी ईद हा जवळ आलेला आहे. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये जनावरांची आवक चालू आहे बाजारामध्ये. पाहताय तुम्ही, असे बोकडं वगैरे भरपूर जो माल आहे ते विक्रीसाठी आलेला आहे. आज आपण बाजारामध्ये थोड्याफार किमती वगैरे जाणून घेणार आहेत व्यापाऱ्याकडून, शेतकऱ्याकडून. व्यापारी, काय सरासरी दर चालू आहेत बकऱ्याचे?
बकऱ्याचे माल बघून असतो.
माल बघून आहेत. बरं, कुर्बानीमुळं ती जी काय
ते जे अजून नाही, सध्या सध्या नाही चालू.
सध्या नाही चालू समजा, अजून 8-15 दिवस शिल्लक आहेत, त्याच्यामुळे तीजी नाही एवढी. बरं, सरासरी या बकऱ्याची रेंज काय चलन?
11, 12, 13.
11, 12, 13 या रेंजचे सगळे बकरी आहेत समजा. बैठकीला समजा काहीतरी होत असेल ना थोडंफार इकडे तिकडे. सरासरी जर अंदाज आपण जर काढला तर एक 7-8च्या पट्टीने, लहान मोठं जर धरलं सरसंकट तर 7-8च्या पट्टीने व्हायसारखं आहे का?
नाही नाही.
हां, 11.5नी पट्टी मागतात का? तर पाहता मित्रांनो, पूर्ण जे पट्टी आहे तीच 11,500 रुपयाने मागत आहेत व्यापाऱ्याला. आपला व्यापारच असतो का?
हा.
कोणत्या कोणत्या बाजारात असतं?
बाजार सगळे.
सगळेच बाजार. फक्त बकरेच असतात का शेळे पण असतात?
बकरे, शेळे.
कॉन्टॅक्ट नंबर काय असलाच सांगा.
आहे ना.
सांगा.
96 89.
96 89.
89. 36 31.
36 31.
32.
32. ठीक. तर पाहता मित्रांनो, सध्या बाजारभाव असे चालू आहेत बकऱ्यांचे, शेळ्यांचे वगैरे. तुम्हाला जर खरेदी करायचं असलं तर तुम्ही आवर्जून खरेदी करू शकता. कुर्बानीसाठी नाही, परंतु आपले शेतकरी मित्र जे आहेत भरपूर पाळायला पण घेतात, लहानाचं काही जण मोठं करून विकतात. पाहताय मित्रांनो, काय घेतला काही काय आणलाय?
हे काय आणला?
काय सांगितले पाहिजे?
त्याने सांगायला 20,000.
20,000 रुपये सांगतात. बरं. काय मागणी चालू आहे का?
चालू आहे.
कितीपर्यंत मागतात काय?
16.5-17 हजार रुपये.
16.5-17पर्यंत मागणी चालू आहे समजा. रेट चांगला आहे म्हणावं लागेल मग बाजार.
नाही, एवढा नाही.
एवढं नाही का अजून तेजी? सरासरी अपेक्षित किंमत काय आहे आपली?
अपेक्षा किंमत त्याची आहे होईल 1000-500 रुपये मागे पुढे होईल.
20 मधून समजा 1000-500 रुपये इकडे तिकडं. तर पाहताय मित्रांनो, अशा हा कुर्बानीचा बाजार थोडा लांब आहे.
कुर्बानीचा बाजार लांब आहे ना आणखी. पुढच्या रविवारी त्याची योग्य किंमत होईल.
हा, पुढच्या बाजारी योग्य किंमत होईल समजा. तर पाहता मित्रांनो, अशा पद्धतीमध्ये बाजार रेट चालू आहेत. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर कुर्बानी झाल्यानंतर शक्यतो खरेदी करायचा प्रयत्न करा, कारण की सध्या जे आहे ते सध्या कुर्बानीमुळे बाजारात तेजीच असती 2 हप्ते हे. पाहताय मित्रांनो, ही गळके बघू आता आपण.
नका नका नका.
बोल ना.
दोन के?
हा, दोनच सांग.
ही दोन के 4,500.
उचल बांगडी करू नको.
कशाची?
हा गे काही हे पेन सांग, आपण रोजचे माणसं आहेत असं सांग.
बोला, मागा तुम्ही.
तोच सांगायचं.
4.5 द्या. हे दोन्ही तुम्ही मागा ना साहेब, कोणता दाम द्यायला लागले?
बारीक आहेत ना रे, एवढे एवढे ते 4.5.
कोंबडी का लागले 1000 रुपयांनी?
कुठं कोंबडी कधी दाखव बरं मला 1000 रुपयाला.
मग काय मागा तुम्ही. पाट बोकड हे दोन्ही.
हे बकरे आहे का पाट आहे?
हे बोकड आहे, हे पाट आहे.
हे बोकड आहे, हे पाट आहे.
हा मागा तुम्ही.
म्हण ना.
बोला ना तुम्ही. 1000 हजार आहे ना, जे आहे तुमच्या समोर आहे. बोकडच 2000 रुपये देते, 1000 रुपये 2000 रुपये काय भेटेल?
एवढं तर कसं एक 2000ला
अरे ते काढलं तर 4-4 हजार रुपये सांगायला लागले.
लावाय नेतीत म्हणून ते इतके देतात. हे काय लावायसाठी थोडी.
हा मग सोडायचं त्याला काय?
बोल
बोला तुम्ही, मागा नेमका लई कमी मागा.
तू मग. नाही नाही नाही, कमी नाही माग, कमी नाही मागायला भैया.
4000 रुपये द्या, 4000 रुपये द्या.
2200.
3000ला पण नका मागा साहेब, 1500-1500 रुपयाला कोण देणार?
बर, माल तुझा आहे, तुझी इच्छा राहिली.
4000 रुपये होईन बघा, तुम्हाला पडलं तर घ्या.
4 नाही 2200 रुपये देऊ का? मग द्यायचे सांग, जाऊ दे, द्यायचे सांग.
हा 4000 रुपये द्यायचे द्यायचे.
अरे 2-2 हजारांनी कोण घेईन ह्यांना?
अरे दादा नको घेऊ दे, तुम्ही मागा ना, तुम्ही लई कमी मागा लागले ना.
मग 2300 देऊ म्हण ना, मग द्यायचे मग
100 कमी द्या, 3.75 रुपये द्या, बरे 3600 रुपये द्या.
दे, हिशोबाने दे,
एवढ्याचे मागा ना तुम्ही. 300 वर काय घेणार का तुम्हाला? 300 वर काय लागतं का?
वरी नाहीत लागत.
किती लागतं मग शेवट?
पाहता मित्रांनो, हे बारकाले पिल्ले आपण 2300 रुपयाला मागितलेत. असं काय नाही, व्हिडिओ बनवायचं म्हणूनच मागितले नाही. जरी त्यांनी दिले असते तरी मी घेतले असते. काय त्याला दिले असते सासरवाडीकडे पाठवून सांभाळायला. देऊ का? ओ काय सांगितलं हो शिळीचे? सांगा ना आम्हाला, हे न्यूज करायची सांगा. हा 35. हे खाली काय आहे तिच्या, बकरीत का पाट? दोन्ही बकरीचे. पाहता मित्रांनो, बकरी चालू आहेत, दोन्ही बकरी आहेत. 35,000 रुपये सांगतेत, कमी जास्त होईन बाजारामध्ये.
ते दिला का दोन्ही?
अरे देना.
पालवले पालवले.
पाहता मित्रांनो, शेळ्यांचे बाजार भाव असे चालू आहेत सध्या. शेळ्याचे दर भरपूर कडकालेले. ए, किती रे बोकडाचे? हा, 4.5. पाहताय मित्रांनो, नाही घ्यायच नाही आपल्याला. असे रेट चालू आहेत सध्या बाजारामध्ये. आणि बरेच दिवस झालं आपल्या शेतकऱ्याचं म्हणणं होतं की बाबा बाजारातले शेळी बाजार एकदा दाखवा तुम्ही, त्याच्यामुळं हा व्हिडिओ बनवत आहे मी. लांबून लांबून व्यापारी इथं खरेदीसाठी येतात. कर्नाटकला तिकडचे व्यापारी जास्त येतात इथून माल खरेदी करा, कारण खेड्यापाड्यातला माल इथं भरपूर येतो. पाहता मित्रांनो, मोठाले बकरे कुर्बानी जवळ आली, आता मोठाले बकऱ्याचा माल यायला चालू होतो. पुढच्या बाजारी जास्त माल आता यापेक्षा डबलच माल येईल आणि मोठा येईल, कारण की सण जवळ येतो. सण जवळ आला की जास्त माल बाजारात येतो. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना फॉलो करा आणि शेअर मात्र करा विसरू नका. चांगल्या चांगल्या कमेंट देखील टाका. धन्यवाद मित्रांनो.